पूरग्रस्तांना आश्रय देऊन माणुसकीची बांधिलकी जपणाऱ्या बंकलगी ग्रामस्थांचा सत्कार करण्यात आला.
निसर्गाच्या आपत्तीत माणुसकी किती महत्त्वाची असते याचा प्रत्यय बंकलगी आणि संजवाड या दोन गावांच्या उदात्त संबंधातून आला. नुकत्याच आलेल्या महापुरात संजवाड गावातील सर्व नागरिकांचं बंकलगी गावात स्थलांतर करण्यात आलं होतं. या कठीण काळात बंकलगी ग्रामस्थांनी संजवाड येथील नागरिकांना केवळ आश्रय दिला नाही, तर त्यांच्या भोजन आणि इतर सर्व आवश्यक सुविधांची चोख व्यवस्था केली. बंकलगी गावानं दाखवलेल्या या उदात्त माणुसकीच्या बांधिलकीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संजवाड गावच्या वतीनं बंकलगी गावातील नागरिकांचा भव्य नागरी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. संकटकाळी मदतीचा हात देऊन समाजापुढं एक आदर्श निर्माण करणाऱ्या बंकलगी ग्रामस्थांचा यावेळी यथोचित गौरव करण्यात आला. या सत्कार समारंभाला विकास सोसायटीचे चेअरमन रामशेखर सगरे तसंच काशीनाथ कोणदे, लक्ष्मण कोणदे, मल्लिकार्जुन चेंडके, डॉक्टर रणजित देशमुख, रफिक नदाफ, जेवप्पा जेऊरे, राजशेखर कोळी, आदित्य देशमुख, लाडले मशाक, विठ्ठल देशमुख, नेमू हिरापुरे, मल्लिकार्जुन फुलारे, हिरालाल नदाफ, महादेव सगरे, लतीफ नदाफ, संगमेश्वर सगरे यांच्यासह बंकलगी गावातील अन्य नागरिकांचाही सत्कार करण्यात आला. पूरग्रस्त संजवाड ग्रामस्थांसाठी बंकलगी गावानं केलेल्या मदतीचं मोल पैशात करता येणार नाही, अशा शब्दात अनेक मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
गावचे त्यांच्या गावातील पाहुणे रवळ्यापेक्षा आम्हाला सगळ्यांना आपली सेवा केली, आपल्याला व्यवस्था केली, आपली जे चुका केली असताना सुद्धा आपले चुका मान्य करून आमची सेवा केलेली आहे. आमच्या गावातील लोकांना आम्हालाच राग येत होते, पण तिथले मोठे लोक सगळे सावकार म्हणा, चेअरमन म्हणा, सगळेच पोलीस पाटील सगळं सर्व आम्हाला असं वाटले होते, आमच्या गावात जर हे कार्यक्रम असता तर आम्ही केला नसतो. एवढं काम त्यांनी आमच्यासाठी केलेलं आहे.
आम्ही जेव्हा काम केलो, आम्हाला काही काम करताना अडचणी आल्या, आम्हाला पण राग येत होता, तरी आम्हाला काका सांगत होते, हे त्यांच्यावर टाइम आल्या, आमच्यावर पण एक ना एक दिवस टाइम येणार होता. आणि ते आम्ही ते काम केलं, ते कुठं तुमच्यावर उपकार नाही केलं, हे आमचं कर्तव्य होतं. आम्ही मदत केली नाही, आमचं कर्तव्य केलं. तुम्ही पण ज्या वेळेला तुम्हाला कधी अडचण येईल कुठल्या माणसाला, त्यावेळी तुम्ही काय कुठल्याही फळाची अपेक्षा न करता तुम्ही त्यांना मदत करा.
ग्रामस्थांची जी परिस्थिती आली होती त्यावेळेस आमच्या ग्रामस्थांची चर्चा झाल्यानंतर आमच्या इथं सेंटर चालू करणं ना करणं हे सरकारनं मंजुरी दिली नव्हती किंवा शासनानं. त्यावेळेस सर्व ग्रामस्थांना एक निर्णय घेतला की बाबा ही परिस्थिती आपल्यावर सुद्धा येऊ शकते पुढच्या काळामध्ये. त्यामध्ये सर्व ग्रामस्थांनी सर्वांनी एकमताने विचार करून तो निर्णय घेऊन सर्वजण सर्व ग्रामस्थ म्हणा, सर्व जे आमची टीम आहे त्या सर्वांनी झटले आणि त्याला तुम्ही साथ दिला. आठ दिवस कसे गेले, सहा दिवस कसे गेले हे कळालेच नाही.
ನಮ್ಮದು ಇಟ್ಟು ದೌಡ ಸತ್ಕಾರ ಮಾಡೋದು ಗರಜ್ ಇದ್ದಿಲ್ಲ. ನಾವು ನೀವು ಎಲ್ಲರೂ ಬೀಗರು, ಅಣ್ತಮ್ರು, ಶೇಜಾರಿ, ನಮ್ಮ ಊರ್ ಬಾಜುಕಿನವ್ರು ಅಂತ ಹೇಳಿ ನಾವೆಲ್ಲ ಕರ್ತವ್ಯ ಮಾಡಿದೆವು. ಇಟ್ಟು ಗಡ್ಬಡ್ ಬಂದ ಸರ್ ಅವ್ರಿಗೆ, ಪೊಲೀಸ್ ಪಾಟೀಲ್ ಅವ್ರಿಗೆ, ಅವ್ರಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಹೇಳಿದ್ರಿ, ಇಟ್ಟು ಗಡ್ಬಡ್ ಮಾಡಿ ಸತ್ಕಾರ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿ. ಆದ್ರೂ ಕೂಡ ಅವರು ಗಡ್ಬಡ್ ಮಾಡಿ ಇಟ್ಟು ಸತ್ಕಾರ ಮಾಡ್ಯಾರಂದ್ರ ನನಗ್ ಹಿಂಗ್ ತಿಳಿತದ, ನಮ್ದು ಯಾನಾರ ಕೊಡೋದು ಇನ್ನ ನಿಮ್ಗ ಉಳ್ದ. ನಿಮಗ್ ಏನ್ ಕಮ್ತರ್ತದ ಅದು ನಾವ್ ಹೋಗಾಕ ಕೇಳಿ ಹೋಗ್ತೇವು. ಇನ್ನ ನೀವು ಹೋದ ಬಳಕ ಇಬ್ರು ಬಂದಿರು, ರಾಜಶೇಖರ್ ಶಿವದಾರಿ ಶಿವಾನಂದ ಪಾಟೀಲ್ ಬಂದಿರು. ನಮಗ್ ಯಾನ್ ಕೊಡು ಹತ್ತೀರಿ ಅಂತಂದ್ರು. ನಾವು ಇನ್ನ ಎರಡು ದಿನ ಬಿಟ್ಟು ಹೇಳ್ತೇವೆ ಅಂತಂದಿವಿ. ನಿಮಗ್ ಇನ್ನ ಏನ್ ಅಡ್ಚನ್ ಅದ ಅವ್ರ ಕೈಲಿ ಇಸ್ಕೊಂಡು ಬಂದು ನಮ್ ಸಗರೆ ಮಲಾಕರು ಮನೆ ಮನೆಯಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ಊರದವ್ರಿಗೆ ವಾಟಪ್ ಮಾಡ್ತಾರೆ.
या सत्कार समारंभाचं आयोजन मलकारी बुलगुंडे, राहुल दशवंत, अरविंद बिराजदार, धोंडप्पा बिराजदार आणि गैबी शेख यांच्या वतीनं करण्यात आलं होतं.